अंबाजोगाई शहरात सध्या रस्ते रुंदीकरण, गटार दुरुस्ती आणि इतर अनेक नागरी सुविधांची कामं जोरात सुरू आहेत. शहराच्या विकासासाठी ही कामं खूप महत्त्वाची आहेत आणि यासाठी लागणारा मोठा निधी केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिता मुंदडा यांनी मिळवून दिला आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे अंबाजोगाईला एक नवीन रूप मिळतंय, हे नक्कीच कौतुकास्पद आहे. पण या विकास कामांच्या गडबडीत एक महत्त्वाचा मुद्दा दुर्लक्षित होतोय, वजा तो म्हणजे रस्त्यांच्या कडेची जुनी, वर्षानुवर्ष असलेली झाडं कापण्यात आली, पण त्या जागी नवीन झाडं लावण्याचं कुठेही दिसत नाहीये. आज शहरात नवीन रस्ते बनत आहेत, पण त्यांच्या बाजूला झाडं लावण्यासाठी कोणतीही जागा राखून ठेवलेली नाही. टेलिकॉम वायरिंगसाठी रस्त्याच्या कडेला जागा मिळते, पण झाडांसाठी मात्र कुठेही नियोजन नाही. वजा पर्यावरणाच्या दृष्टीनेही खूप चिंतेची बाब आहे. याच संदर्भात आज महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण, हवामान व पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांचा वाढदिवस आहे. या निमित्ताने त्यांनी राज्यातील नागरिकांना एक अत्यंत महत्त्वाचं आवाहन केलं आहे. वजा माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचे फलक, पोस्टर, बॅनर लावण्याऐवजी जर तुम्ही एखादं झाड लावलं तर तीच माझ्यासाठी खरी शुभेच्छा असेल. पंकजाताईंचं हे भावनिक आणि प्रेरणादायी आवाहन असूनही अंबाजोगाई शहरात त्याचा फारसा परिणाम दिसत नाही. आज झाडं लावण्यासाठी योग्य असं हवामान आहे, तरीही ना लोकांकडून झाडं लावण्याची मोठी मोहीम दिसत आहे, ना स्थानिक पातळीवर कोणतेही विशेष उपक्रम. शहरात राहणाऱ्या नागरिकांनी, सामाजिक संस्थांनी, विविध क्षेत्रांत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आणि समाजसेवकांनी एकत्र येऊन याबाबत पुढाकार घ्यायला हवा. विकासाच्या या मार्गावर हिरवीगार सावली देणारी झाडं लावणं हीच आपली जबाबदारी आहे. झाडं लावणं आणि त्यांना जगवणं वजा हेच आपल्या पुढील पिढ्यांसाठी सर्वात मोठं योगदान ठरेल. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि ही बातमी इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा.